नमस्कार. शहादा असलोद रस्त्यावर लोहारा फाट्याजवळ दुचाकींचा भीषण अपघात. दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक. भीषण अपघातात आठ जण जखमी, एक महिला व तीन चिमुकल्यांचाही समावेश. आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास शहादा असलोद रस्त्यावर लोहारा फाट्याजवळ दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात आठ जण जखमी झाल्याचे समजते. सदरील भीषण अपघातातील पहिली दुचाकी लोहारे गावातील एका इसमाची तर दुसरी दुचाकी मध्य प्रदेशातील मोरतलाई येथील एका इसमाची असल्याचे समजते. मोरतलाई येथील या इसमासोबत त्याची पत्नी व तीन लहान चिमुकले प्रवास करत होते. लोहारे येथील इसमासोबत दोघांना गंभीर दुखापती झाल्याने मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याचे दिसून आले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ अपघातग्रस्तांना खाजगी वाहनातून शहादा ग्रामीण रुग्णालयात हलवले. अपघात एवढा भीषण होता की अपघातामुळे दोन्ही दुचाक्यांची पुढची चाके वाकून वाहनांचे लोखंडी भाग रस्त्यावर विखुरल्याचे दिसून आले, ज्यावरून अपघात किती भीषण होता याचा सहज अंदाज येतो. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त करत या रस्त्यावर अनेकदा अपघात घडत असून गतिरोधक व सावधानता फलक नसल्याने जीवितहानीचा धोका वाढला आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. हा अपघात पुन्हा एकदा स्थानिक रस्ते सुरक्षेवरील दुर्लक्ष आणि वाहतूक नियंत्रणाच्या अभावाकडे लक्ष वेधणारा ठरला आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे दिसून येत आहे. K ten news network, Shahada.